शांतता मोहिमांमध्ये महिलांचा सहभाग या अभियानांना अधिक व्यापक आणि विविधांगी करणार आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. ग्लोबल साऊथच्या शांतिरक्षक महिलांच्या परिषदेनिमित्त नवी दिल्लीत आलेल्या महिलांनी आज राष्ट्रपती भवनात द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. महिला विविध समुदायांशी अधिक जोडलेल्या असतात, त्यामुळं शांती प्रस्थापित करण्याच्या, विशेषतः जिथं महिला आणि मुलांवर अत्याचार होत असतील अशा ठिकाणी पीडितांमध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम त्या अधिक चांगलं करू शकतात, असं राष्ट्रपती म्हणाल्या. म्हणूनच संयुक्त राष्ट्रांनी या अभियानामध्ये महिलांचा अधिकाधिक समावेश करायला हवा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी या परिषदेत मार्गदर्शन केलं. वसुधैव कुटुंबकम या भारताच्या तत्वानुसार जागतिक शांतता आणि यू एन शांतता अभियानात लैंगिक समानता आणण्यासाठी भारताचा पूर्ण पाठिंबा आहे, असं जयशंकर म्हणाले. शांतिरक्षक महिला विकसनशील राष्ट्रांचा दृष्टिकोन या विषयावरील महिला शांतीसैनिकांसाठीची पहिली परिषद आजपासून दिल्लीत सुरू झाली. संरक्षण मंत्रालय आणि संयुक्त राष्ट्र शांतिरक्षक केंद्राच्या सहकार्यानं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं या दोन दिवसीय परिषदेचं आयोजन केलं आहे. या परिषदेत विकसनशील राष्ट्राच्या